रोबोटिक्स तंत्रज्ञान व प्रशिक्षणात महानगराचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याची महान कामगिरी करणाऱ्या रोबोटिक्स एक्सपर्ट काजल राजवैद्य यांच्या जुन्या इन्कमटॅक्स चौक, गोरक्षण रोड परिसरामधील K I T S technical learning केंद्रामध्ये श्री गणेशाची स्थापना करण्यात आली असून या केंद्रातील रोबोट हे गणेशाची पूजा विधिवत पार पाडित असल्याचा अविस्मरणीय नजारा केंद्रात दिसून येत आहे. गणेश उत्सवाच्या पर्वावर श्री गणेशाची विधिवत केंद्रामध्ये स्थापन करण्यात आली असून केंद्रातील सर्व रोबोट श्री गणेशाची पूजा विधिवत मंत्रोच्चार, घंटा वाजनाने पुष्पार्चन करणे व प्रसाद वितरणाचे कामही करीत असून हे बघावयास आता केंद्रामध्ये गणेश भक्तांची गर्दी उसळली आहे.
गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गणपती बाप्पाच्या आगमनाचा जो आनंद आहे तो सगळ्यांमध्ये पुरून उरतोय. किती उत्कर्ष, किती आनंद होतोय आपल्या सगळ्यांना. दरवर्षी के I T S काही ना काहीतरी नवीन करत असतं, त्याचप्रमाणे या वर्षी के I T S घेऊन आलेले आहे थीम हायटेक बाप्पाची. आपण बघितलं असेल की बाप्पाची जी आरती आहे ती रोबोटने केली आहे, पण या वर्षी आपण फक्त रोबोटच्या हातून आरतीच नाही तर घंटी, प्रसाद, आरती तर आहेच, पुष्पांजली, फूल अर्पण करणे आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचा आवडता नाव हा गणपतीची आरती आणि त्याचप्रमाणे मंत्रोच्चार जो आहे तो कंटिन्युअस करतो आहे.